उद्धव ठाकरेंकडून पवार पॅटर्न, श्रीकांत शिंदेंचा करेक्ट कार्यक्रम करायची तयारी. महाराष्ट्र विधानसभा दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीने राज्यासह देशभरातील सगळं राजकारणच बदलून टाकलं. अनपेक्षित भाजपच्या कमी झालेल्या जागा आणि शिवसेनेचे काँग्रेस राष्ट्रवादीसोबत युती करून मिळवलेली सत्ता याने देशाचं राजकारण ढवळून निघालं होतं. मात्र दोन हजार तेवीस साली एकनाथ शिंदेंनी केलेल्या बंडखोरीमुळे उद्धव ठाकरेंना त्यांचं मुख्यमंत्रीपद गमवावं लागलेलं. असं असतानाच आता पक्ष आणि चिन्ह गमावण्याची नामुष्की देखील ठाकरेंवर ओढावली आहे. त्यामुळे याच गोष्टीचा राजकीय बदला घेण्याचा निश्चय करून उद्धव ठाकरे हे स्वतः रिंगणात उतरले आहे. पण त्यासाठी त्यांनी पवार पॅटर्न वापरण्याचा निश्चित केला आहे. आता तुम्ही म्हणाल की उद्धव ठाकरे आणि पवार पॅटर्न हे काय नवीन, तर त्याबाबत आम्ही तुम्हाला थोडंसं उलगडून सांगणार आहोत. म्हणजे कसं आहे ना, तुम्हाला कन्फ्यूज राहणार नाही. शिवसेनेत एकनाथ शिंदेंनी बंडाचा झेंडा रोवला आणि उद्धव ठाकरेंना महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं. एवढंच नव्हे तर स्वतःचा पक्ष आणि धनुष्यबाण चिन्हही त्यांना गमावं लागलं. खरं तर हा घाव ठाकरेंच्या जास्त जिवारी लागला. एकीकडे सुप्रीम कोर्ट, निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्षांचा निकाल हा ठाकरेंच्या विरोधात गेलेला असला तरीही शेवटच्या क्षणापर्यंत हार न मानण्याचा निश्चय करून उद्धव ठाकरेंनी थेट जनतेत जाणं पसंत केलं, ज्याची सुरुवात आता त्यांनी मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदेंचा मतदारसंघातून केली आहे. दोनच दिवसापूर्वी उद्धव ठाकरेंनी कल्याण लोकसभा मतदारसंघातील वेगवेगळ्या ठिकाणी दौरा करत त्यांच्या कार्यकर्त्यांच्या काळजाला हात घालण्याचा प्रयत्न केला. इथेच पहिल्यांदा उद्धव ठाकरेंनी पवार पॅटर्न वापरला. महाराष्ट्रात दोन हजार एकोणावीसची विधानसभा निवडणूक जाहीर झालेली असतानाच साताऱ्याची लोकसभा पोटनिवडणूक देखील त्याच वेळी लावण्यात आली होती. कारण अवघ्या पाच सहा महिन्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आलेल्या उदयनराजे भोसले यांनी आपल्या खासदारकीचा राजीनामा देऊन भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यामुळे ऐन विधानसभा निवडणुकीतच साताऱ्याची पोटनिवडणूक लावण्यात आली होती. त्यामुळे ही निवडणूक खूपच प्रतिष्ठेची बनली होती. एकीकडे उदयनराजेच्या प्रचंड चर्चेत असणारा उमेदवार, भाजपची ताकद, या सगळ्या गोष्टी असतानाच उदयनराजे पुन्हा खासदार होतील असा सर्वांचा होरा होता. पण एक अशी व्यक्ती होती ज्यांनी सर्वांचा होरा चुकवत भाजपला अक्षरशः कात्राचा घाट दाखवला होता आणि ती व्यक्ती म्हणजे शरद पवार. निवडणूक प्रचार सभेच्या अगदी शेवटच्या क्षणी भर पावसात साताऱ्याच्या सभा घेत शरद पवार यांनी सातारा लोकसभेसह संपूर्ण विधानसभेचं चित्र पालटून टाकलं होतं.